देशातील कायदा सुव्यवस्था बिघडवण्यासाठी काही समाजकंटकांकडून धार्मिक वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न केला जातो. अशीच घटना एका राजकीय पुढाऱ्याने केल्याचे समोर आले. नाशिक शहरातील द्वारका परिसरातील हरिमंजिल एम एस झेड अक्सा या प्युरिफायर वॉटरच्या शेडमध्ये पाचशे पन्नास किलो गोमांस पोलिसांनी जप्त केले. हिंदूंचे आराध्य दैवत असलेल्या गोमातेची सरेआम कत्तल होत असल्याची गोपनीय माहिती एका गोरक्षकांनी भद्रकाली पोलीस मुंबई नाका पोलिसांना पहाटेच्या सुमारास फोनवर दिली असता पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळी धाव घेऊन कारवाई केली. नाशिक येथील काँग्रेसचा मोठा पदाधिकारी हा यामध्ये मुख्य आरोपी असून इम्रान फकीर मोहम्मद कुरेशी असे त्याचे नाव आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्यावेळी पोलिसांची चाहूल लागताच अन्य तीन आरोपी, ज्यामध्ये हनीफ बशीर शेख, मजहर कुरेशी आणि मोहीन हनीफ शेख हे फरार झाले. भद्रकाली पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार हे करीत आहेत. वॉटर प्युरिफायर शेडमध्ये अशा प्रकारे राजरोसपणे गायीची कत्तल केली जात आहे. हे राज्य छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचे राज्य असतानाही असे होत असेल तर महायुती सरकार काय करते, असा प्रश्न सामान्य जनतेतून उपस्थित केला जात आहे. सदर कारवाईनंतर नाशिकमधील तमाम हिंदुत्ववादी संघटनांनी पोलिसांचे अभिनंदन केले. आरबीएन न्यूजसाठी विजय धामणे, नाशिक. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.